कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या ज्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ताही मंदिरात जाते आणि माझा आहे आज पशुपतीचा पहिला सोमवार. तर मी जी साडी ऑनलाईन मागवली होती ती साडी मी आज घातली. तुम्हाला तिचा फुल लुक दाखवते. ही आहे माझी साडी व्हाईट कलरची. आणि तर चला आता तुम्हाला फुल लुक दाखवलाच तसं. तर कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता मंदिरात जातो. तर आत्ता आले 4 वाजून 6 मिनटं झाले. आता मी निघते, मग तिकडनं आल्यावर तुमच्यासोबत बोलते. चला. तर काही आता आली घरी पूजा वगैरे करून आणि खूप छान पूजा झाली. आता आले 5:30, 5:30पर्यंत रिटर्न आलो आणि खरंच म्हणजे लवकर गेलो तर चांगलं झालं. आता खूप गर्दी पण झालेली, पण आमची छान अशी पूजा पण झाली. तर आता चेंज वगैरे करते आणि Rewa इशू सगळ्यांना झोपलेले, कारण 5:30 झाले. तर आता जय उठली, फक्त ती अंगणात पाणी वगैरे मारते. तर चला दिवसभर जे होते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शूट नक्की बघा. मॉर्निंग रेवू. Revu good morning. अजून झोप येते रेवू, आत्ता उठली रेवू. काव काव आला बघ तुला गुड मॉर्निंग करायला. काव काव कुठे? काव काव आला, आला बी, आला बी गुड मॉर्निंग करायला आला बी. दिसला तुला? दिसला काव काव?
नाही.
हां दिसला. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. नाही ग बाई, कशा काव काव बघतो बाई, कसं काव काव बघतो बाई. तिकडे रेवडू उठलेली आहे. Good morning, good morning. एक थांब ना. सगळे आत्ता वाजलेत 9 आणि सगळं आवरून झालेलं आहे. आधी पटापट आवरून घेतलं, मग ब्लॉग वगैरे घेईल म्हटलं, कारण दुसरी पण कामं करायची. रेवाताई झोपली, यशुताई पण रेडी झाली, तिची फक्त केस वगैरे व्यवस्थित करायची बाकी बस. आणि आज तिच्या फ्रेंड्स पण आले तिच्यासोबत खेळायला, तुम्हाला दाखवते तसं. आणि जयू आहे तर ती मागे आहे. तर चला आता तुम्हाला रेवाताई आणि यशुताई पण दाखवते, यशुताईच्या फ्रेंड्स पण दाखवते. चल चल. रेवाताई झोपली.
व्हिडिओ बनवता का?
यस. हाय कर.
हाय.
हाय कर. हाय. काय करायचं तुम्हाला? बाहेर खेळायचं? हळूहळू व्यवस्थित थोडंसं. चल मग आता काय करायचं तुम्हाला आज? तुझ्या फ्रेंड्स आल्या आहेत ना? तुझ्या फ्रेंड्सचं दाखव का नाव काय? ओके चल, केस वगैरे व्यवस्थित. ओके पकड मग तू ब्लॉग.
बाहेर घेऊन चालली
हाय, माझा टेंट बाहेर घ्यायचा.
त्यांचा टेंट बाहेर ठेवून झालेला आहे. आज सामान घेऊन जाता येते आता. काय काय आहे सामान? हे हे कशाला घेऊन जाते? खराब नको करीस. डॉल वगैरे घ्या आरती.
अरे ते जाऊ दे ते.
फक्त बरं का, फक्त आवाज करायचा नाही, कारण रेवा मॅडम झोपले आहे आणि ती बघा कशी झोपली आहे.
चलो चलो.
चलो चलो, बापरे.
चला घुस घुस. नाही, पहिले पहिले हे तरी ठेवू दे.
थांब का 2 मिनिट थांब.
नाही.
हळू बरं का. जा इशू गेली. तुम्ही तिघं जा, तुम्ही मध्ये कसं काय बसू शकणार? जा आरती, तुझा हात.
हे बावली.
जा अनुष्का तू आता. हळू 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 हळू. गरम नाही होणार का अगं तुम्हाला?
नाही सगळं.
अगं ते डॉल आवरून घ्या ना.
हा ना.
हळू हळू हळू. बसले का? Bye.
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 तिघंजण बाहेर खेळत आहे ओट्यावर आणि तिघंजण म्हणजे एकदम टेंट छोटा आहे आणि ते तिघंजण बसले आता. त्याची खेळणी पण आहे त्याचं तिकडं. इशू थोडंसं बोर पण होतो कारण कृष्ण मॅडम आलेल्या नाही आहेत अजून म्हणून. तर चला पटापट आता दुसरी जी काम आहे ती करून घेते. बोलते आहे तर या दोन ब्लाऊजना बटन लावायचे आणि पटकन पटकन आता बटन लावून घेते या दोघांना. तर जयूने काल शिवले होते ते आणि आवरून झाले तर पटकन बटन वगैरे लावून घेते म्हटलं. बाकीची कामं पण अजून करायची आहेत म्हणून. तर चला आता बघते आणि बटन लावते. चला. आमच्या छोट्या डॉलची झोप झाली आता. तर मॅडम आता जस्ट उठल्या. हाय कर ना. <laughs> ब्लॉग स्टार्ट केला का लगेच खाली मान घालते. अशी दाखवते. एकदम शांत पोरगी, तिच्यासारखी शांत पोरगीच नाही कुठं. हो ना, हो ना. बघा कशी करते बघा. ब्लॉग स्टार्ट केला की मॅडमांचं असंच असतं. आहे तर इकडं कढी बनवते. तर हे बघा अजून पण लाजते ती बघा ब्लॉगमध्ये, म्हणजे इतकी लाजते ती. रेवू हो ए रेवू, काय झालं?
करू दे बंद.
<laughs> हा इतकी का बरं लाजते तू? का बरं लाजते तू? एवढी का बरं लाजते तू? बापरे बापरे, काय चालू आहे तुझं?
तो पाय लावून दे बरं का.
हो.
दोन नंबर आहे हा.
काय काय चालू आहे तुझं? 1 2 3, 1 2 3. अरे पाडू का तुला? पाडू?
माळ तोडून टाकेल ती. बाय, मी चालली.
बाय कर तिला, बाय कर, बाय बाय कर.
बोल, चालली. येते येते. यायचंय का तुला Rewa? यायचं तुला? कढी झाली रेडी.
नाही, तुला माझा भाऊ दिसला का?
कुठं बसलाय? फ्रीजवर का? फ्रीजवर बसलाय का तुझा भाऊ? हां, तुझा भाऊ फ्रीजवर बसलाय. फ्रीजर. हां, देऊ.
पडली बी रे, हाय रे, हाय, पडली पडली पडली
Rewaची ही फेवरेट जागा आहे.
तू पडली आता. ओ my, ओ my, पडली.
इकडं बघ, इकडं बघ.
माय माय.
दोघं सोबत आता. वन, इकडं बघ.
या बघ
1 2 3.
तुम्ही तुम्ही
हां, अगोदर माझी.
माझा
आहे आज पशुपतीचा उपवास, तर फळ वगैरे चालतं खायला, म्हणून मग मी इकडं म्हणजे चिकू वगैरे खाऊन झालेला आहे. आता आहे तर दही पिते. तर इकडं तर आता दही पिते आणि थोडंसं रिलॅक्स. सगळं आवरून झालेलं आहे. Rewaची पण आंघोळ झाली, Rewa आंघोळ करून झोपली आणि मी पण आता दही वगैरे करून थोडीशी रिलॅक्स होईल. मग संध्याकाळची रुटीन पण स्टार्ट होऊन जाईल. आणि इशू थोड्या वेळ फक्त टेंटमध्ये बाहेर ओट्यावर खेळत बसली, कारण तिला थोडं गरम व्हायला लागून लगेच आली घरात. फक्त 15-20 मिनटासाठी तिने एवढा पसारा बाहेर काढला आणि परत अजून आत घेतला आणि मग ते बाहेर खेळायला गेले होते. तर आता आहे तर ती TV बघते तारक मेहता, कारण आता लाईट मस्त राहते, आता काही जात वगैरे नाही आहे, तिला पण बोर होत नाही. आता ती TV बघते. माझं इकडं चालू आहे दही प्यायचं. तर चला आता तुमच्यासोबत थोडा वेळ बोलते.
इकडे सगळ्यांसाठी बनवते लिंबू पाणी. माझ्याजवळ बघा कोण बसले, तिला लिंबू खूप आवडतो. बघा तुम्ही आता तिचं रिॲक्शन बघा, खूप आवडतो तुला लिंबू. उलटा आहे, उलटा उलटा पकडलेला आहे तो, उलटा पकडलेला आहे ना. अगं तो म्हणजे तिला हा पाहिजे मोठा, तो छोटा नाही पाहिजे. सरळ पकड. रेऊ, लिंबू बघा किती आवडतो तुला.
मी थोडंसं आराम वगैरे केला. मग नंतर आता जयू आणि इशू करताय आणि मी आई दादा यांच्यासाठी बनवते लिंबू पाणी. तर तिला मी तिकडनं येऊन गेली, कारण तिला आता इथं यायला लागलं. तिला लिंबू बघितला की लगेच आली. बघू शकतो ती काय करते. Rewa, Rewa काय करते? लिंबू पाणी झालं रेडी. घे इशू, अगं ते राहू दे, मी करून घे. घे अगं, राहू दे ना, सगळं पाणी बाहेर जाते सगळं. घे पकड, तू पण घे. हं.
नो.
ओके, तू नाही घेणार का? तुझा ग्लास काढू. <laughs> लिंबू पाणी करून झालं होतं. Rewa मॅडमांना लिंबू खायचा होता, मॅडमांना मॅगी खायची, हो ना?
येस.
इकडं होते एका साईडला मॅगी, एका साईडला चहा होतोय.
चहा गेला उकळून.
<laughs> काय करून गेला?
काय नाही.
<laughs> तुला असं वाटलं चहा ओतला ना? तर काही आता मी मंदिरात आलेली आहे, पूजा वगैरे करून झाली आणि बसले. आता स्वयंपाक आहे, तर भेंडी पोळी खिचडी बनवायची. भेंडी पण झाल्या, पोळ्या पण झालेल्या आहेत. आणि आता रेवाताई बघा दोघांचं किती मस्त. नको येशू. ए ए, काव काव बघ, काव काव बघ, कुठे आहे काव काव?
ये ये ये.
Rewa आता संध्याकाळी थोडीशी त्रास देते आज.
दे.
बापा, मोबाईल फोडून टाकशील ना ग. इकडं रेवाताईची मस्ती चालू आहे.
आपण मस्त मस्त शॉर्ट बघू हं.
हा, शॉर्ट बघा.
हे थांब गं.
ती बघ, तुझ्या मोबाईल राहू दे ना. तर गाईज, मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि आता मला बनवायची खिचडी आणि ते असं थोडीशी मस्ती वगैरे करते. दोघांची मस्ती चालू आहे, दोघांची खूप त्रास देत आहे दोघं, म्हणजे Rewaच त्रास देते कधीची पण. दीदी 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 लगेच शांत. Rewa येशूला मारला का तो शांत होतो. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल, अगं 2 मिनटं फक्त मला ब्लॉग एंड करू द्या ना प्लीज. Rewa, 2 मिनटं बाबा. अगं.